नमस्कार मित्रांनो, आम्ही दूरच्या एक रिलेशनवाल्यांचा लग्नाला गेलो होते. ते आमचे दूरचे रिलेशन होतं, पण बोलचाल चांगले असल्यामुळे मी, आई आणि बाबा आम्ही तिघे गेलो होतो. लग्न गावात होते आणि अगोदर बाबाचे घर आणि त्यांचे घर हे आजूबाजूला होते आणि मी खूप वर्षांनी त्या घरी जाणार होतो. त्या घरी माझ्या मावशीचा नवरा होता आणि ही त्याची दुसरी बायको होती. पहिली बायको एका बिमारीमुळे वारली होती. त्यांच्या घरी मावशीची मुलगी, मावशीची सासू, मावशी आणि मावशीचा नवरा अशी चार लोक राहत होते. मावशीच्या मुलीचे लग्न होते. लग्न खूप चांगल्या पद्धतीने पार पडले, सर्वजण खुश होते आणि हळूहळू सर्व आपल्या घरी जाऊ लागले. माझी आई, बाबा आणि मी पण घरी जाण्याची तयारी करत होतो. तर आजी म्हणाली, थांब ना काही दिवस, एवढ्या वर्षांनी आला आणि लगेच जात आहे. यावर बाबा म्हणाले, थांबून जा काही दिवस, तसेही तुला सुट्टीच आहे. आणि नंतर ते निघून गेले. आता माझ्या घरी माझी आजी आणि माझे आजोबा होते. त्यांना एक मुलगा होता, पण तो लग्नानंतरच कामासाठी बाहेर गेला होता. मी आता मावशीकडे जायचो, कारण तिथे मला गंमत होते. 1-2 दिवसांनी बघतो तर मावशी फार नाराज दिसत होती आणि तिच्या डोळ्यात पाणी आले होते. मी तिला विचारले, काय झाले मावशी, कशाला रडताय? तर म्हणाली, काय नाही, मला मुलीची आठवण येत आहे. मी तिच्या डोक्यावर हात ठेवून तिला समजावलं आजी आणि म्हणालो, मावशी एक का एक दिवस तर तिला जायचेच होते, म्हणून तुम्ही आपलं मन नाराज करू नका. आणि तिचे डोळे पुसले. तसे तिचे वय जास्त नव्हते, पण तरी ती मीडियम वयाची होती. मी असं बोलताच ती माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, बरोबर आहे तुझे. आता ती शांत झाली आणि आपल्या कामाला लागली. तिचे आणि माझे बोलणे वाढू लागले होते, कारण मला घरी बोर होत होते. त्यामुळे मी तिच्याकडे जाऊन बसायचो आणि तिला सुद्धा मी आल्याने चांगले वाटायचे, कारण तिचा एकटेपणा आता दूर होत होता. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि आमचे बोलणे वाढू लागले. तिला पण माझ्यासोबत बोलून फार चांगले वाटत होते. ती एकदा मला म्हणाली, तू आला तर घरात फार आनंद पसरला आहे, कारण लग्नानंतर मला फार एकटे एकटे वाटत होते, पण तो आला आणि तो माझा एकटेपणा दूर झाला. मी म्हणालो, तुम्ही दुःखी असले तर बरं वाटत नाही आणि तुम्ही आनंदी राहिले तर फार छान वाटतंय. यावर ती माझ्याकडे बघून हसली आणि आता असेच आमचे थोडे जमू लागले. आता आम्ही थोड्या गमती पण करू लागलो होतो आणि अशाच आमच्या बोलण्या आणि गमती करण्यात दिवस कसे जात होते काही माहीत पडत नव्हते. हळूहळू काय दिवस निघून गेले आणि आता आम्ही मन मोकळ्यापणाने बोलत होतो. मी आपल्या घरी कमी आणि तिच्या घरी जास्त राहत होतो. ती पण आपली कामे आवरून माझ्यासोबत बोलायची आणि रात्री जेवल्यानंतर सोबत बाहेर गप्पा गोष्टी करायचो आणि हळूहळू आमचे मन एकमेकाचे होऊ लागलं होते आणि आता आम्हाला एकमेकासोबत बोलले नाही तर करमत नव्हते.
ती दिवसभर घरीच असायची. तिचं नवरा आणि सासू हे शेतात जात होते आणि ती त्यांना डब्बा देण्यासाठी जायची. त्यानंतर घरचे काम करून घरीच राहायची. आता आम्ही थोडे थोडे जवळ येऊ लागलो होतो आणि मला हा जवळीकपणा फार भारावून टाकत होता. कधी कधी तो आमचा होणारा स्पर्श मनाला घायाळ करत होतो आणि तिच्या डोळ्यांकडे बघून तिला जणू काही कशाची तरी वाट असावी असे वाटत होते. आणि एक दिवस आजी मी आणि आजोबांनी जेवण केले आणि मी तिच्याकडे गेलो तर तिचे दार लावून होते. कदाचित ती डब्बा घेऊन गेली असावी. मी परत आपल्या घरी आलो, बाहेर बसून होतो. काही वेळाने ती आली आणि मला बघून म्हणाली, झाले का जेवण? मी तिच्याकडे गेलो आणि म्हणालो, हो झाले माझे जेवण. आणि तिला विचारले, तुमचे जेवण झाले का? तर म्हणाली, हो जेवण झाले आणि डब्बा द्यायला गेली. आणि मी आतमध्ये बसून होतो. ती आतमध्ये गेली, डब्बा ठेवला आणि पाणी पित होती. पाणी पिऊन झाल्यावर ती माझ्या जवळ बसली आणि मी तिच्याकडे पाहून म्हणालो, खूप तहान लागली होती वाटते तुम्हाला. ती पण माझ्याकडे बघून म्हणाली, हो ना, खूप तहान लागली होती. ती वेळ फार वेगळी वाटत होती. तसेच आमचा एकटेपणा आणि काही वेळातच आम्ही आमच्या एकटेपणा दूर करू लागलो आणि तिचा तो एकटेपणा दूर होऊन तिला फार उत्साह मिळत होता आणि तो उत्साह तिच्या चेहऱ्यावर फार चांगला वाटत होता. मला तर ही वेळ अत्यंत आनंद देणारी वाटत होती आणि त्या आनंदात तिचा पण प्रतिसाद मिळत होता. आम्ही त्या वेळेचा सदुपयोग करून घेत होतो. असेच वेळ जाऊन आम्ही शांत झालो आणि आम्ही बोलू लागलो. ती मला म्हणाली, फार छान वाटले आज, आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आम्ही खुशी खुशी हा एकटेपणा दूर करू लागलो. आणि काही दिवसांनी मी आपल्या घरी गेलो. आता अधूनमधून गावी जात राहतो. मित्रांनो, अशा अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.